तालुक्यातील सालेगाव येथील भूमिहीन कुटुंबांना घरकुल मंजूर होऊन अनेक वर्षे लोटले. जागेअभावी योजनेतील पात्र लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्याचे आदेश पारित करावे अशी मागणी सातत्याने केली जात आहे. यापूर्वी प्रशासनाला निवेदन देऊन जागेअभावी कार्यवाही करावी, अन्यथा 10 ऑगस्ट रोजी सालेगाव येथील पाण्याच्या टाकीवर शोले स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशारा एका लेखी निवेदनाद्वारे दिला होता. याच धर्तीवर सामाजिक कार्यकर्ते तानाजी पाटील यांनी पाण्याच्या टाकीवर शोले स्टाईलने आंदोलन सुरू केले आहे. सालेगाव येथील भूमिहीन मागासवर्गीय महिलांना 2005मध्ये घरकुल मंजूर असताना घरकुलसाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी जवळपास 18 कुटुंब करीत आहेत. न्यायासाठी शोले स्टाईलने तानाजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू करण्यात आले आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत अद्याप कुठल्याही प्रकारची प्रशासनाने दखल घेतली नसल्यामुळे हा आंदोलन किती दिवस चालणार हे सांगता येणार नाही. जोपर्यंत मंजूर घरकुल लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून होणार नाही तोपर्यंत मी पाण्याच्या टाकीवरून खाली उतरणार नसल्याचा पवित्रा सामाजिक कार्यकर्ते तानाजी पाटील यांनी घेतला आहे. या मागणीसाठी संघर्षाचा लढा गेल्या 20 वर्षापासून सुरू असल्याचे भूमिहीन नागरिक सांगतात. पाहूया ग्राउंड रिपोर्टमध्ये कोण काय सांगतात ते.
या ठिकाणी मौजे सालेगाव या ठिकाणी तानाजी पाटील यांनी जो घरकुलासाठी शोले स्टाईलनं आंदोलनाची सुरुवात केली आहे, या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडी लोहारा तालुक्याच्या वतीने पाठिंबा देण्यासाठी मी नितीन जालिंदर सीतापुरे या ठिकाणी आलेलो आहे. त्याचबरोबर आमचे सर्व वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष रविकिरण बनसुडे, जिल्हा तालुका उपाध्यक्ष पंकज भाऊ सोनकांबळे, तालुका महासचिव प्रवीण भालेराव या तानाजी पाटील यांच्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा देण्यासाठी इथं सर्वजण लोहारा तालुक्यातून उपस्थित आहोत. इथला महत्त्वाचा विषय असा आहे की ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक यांनी जवळपास 20 वर्ष झालं या ठिकाणी त्यांनी जे पात्र लाभार्थी आहेत घरकुलाचे, त्या घरकुलाच्या लाभार्थ्यांना त्यांनी अद्याप ही जागा उपलब्ध करून दिली नाही. तशीच गावाला गावठाण जमीन 25 एकर शिल्लक असताना शासन तर बोलतंय की फक्त घरकुल घ्या, बांधून जागा द्यायची जिम्मेदारी आमची. पण इथं सत्य परिस्थिती अशी आहे की आज एका व्यक्तीला शोले स्टाईलनं टाकी, पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करावं लागते. ही मोठी शोकांतिका आहे. शासन बोलतंय तसं वागत नाही. या पाटलाच्या लढ्याला जर यश नाही आले तर वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या काळामध्ये लोहारा तालुका मध्ये मोर्चा काढणार आहे. तरी शासनाने या पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि तहसीलदार, कलेक्टर साहेब यांनी या तानाजी पाटील यांच्या आंदोलनाची दखल घ्यावी हीच या ठिकाणी मी विनंती करतो व वंचित बहुजन आघाडी लोहारा तालुका पूर्ण तानाजी पाटील यांच्या आंदोलनाला पूर्ण बहुमताने पाठिंबा देत आहे असं मी या ठिकाणी सांगून थांबतो.
घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांना हक्काची जागा मिळावी. हे लाभार्थी भूमिहीन आहेत, त्यांना स्वतःची जागा नाही. याच्यासाठी सालेगावचे सजग नागरिक तानाजी पाटील यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून शासन दरबारी याचा पाठपुरावा करून ह्या लोकांना हक्काची जागा मिळण्यासाठीचं एक मोठं आंदोलन त्यांच्या रूपानं उभं राहिलं. शासनाने वेळोवेळी त्यांच्या पत्राची दखल घेतल्याची ढोंगी पणा दाखवून त्यांना प्रत्येक वेळेला तुमचं काम होणार, आम्ही प्रस्ताव मागवलेत, आम्ही त्याच्यावर कारवाई करतो, असं वेळोवेळी वेळोवेळी त्यांना चकरा मारायला लावल्या. पण प्रत्यक्षात मात्र त्याच्यावर काहीही कारवाई झालेली नाही. आमचं म्हणणं आहे, जो जमीन सरकारी है वो जमीन हमारी है. जर इथल्या गोरगरीब वंचित घटकाला जर इथल्या मोकळ्या जागेत आपल्या स्वतःच्या हक्काचं घर जर बांधता येत नसेल तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका महाराष्ट्रामध्ये काय आहे असं वाटत नाही. आणि हे जे निकम्मे, आमची संविधानिक मागणी आहे आणि आमची संविधानिक मागणी जर हे अधिकारी मान्य करत नसतील तर यांना ह्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही. याच्यासाठी ह्या प्रशासनाचा निषेध म्हणून आणि ह्या पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काची जागा मिळून त्यांना हक्काचं छत भेटलं पाहिजे, या मागणीसाठी तानाजी पाटील यांनी जो आंदोलन उभा केलेलं आहे त्या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडी जिल्ह्याच्या वतीनं पूर्ण पाठिंबा देत आहे. येणाऱ्या काळामध्ये तानाजी पाटलाच्या खांद्याला खांदा लावून या लाभार्थ्यांना घर मिळवून देण्यासाठी शर्तीचे प्रयत्न वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करण्यात येतील.
महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम नमन, वंदन. आज तानाजी शहाजी पाटील यांनी जो गोरगरिबांसाठी लढा उभारलेला आहे, तो घरकुल योजनेसाठी लाभार्थी आहेत, पण ज्यांना जमीन नाही त्या जमीन मिळण्यासाठी म्हणजे 17 वर्षापासूनचा जो लढा आहे तो लढा अजूनही कायमच आहे. कारण आम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी जर जागा देण्यासाठी जर सहकार्य करत नसतील, म्हणजे वगैरे वगैरे ज्या काही मुद्दे असतील, तर मग अशा सामाजिक कार्यकर्ते कार्य करत असतात, त्यांना पाठिंबा देणं ही आपली काळाची गरज आहे. त्याच्यासाठीच हा लढा चालू आहे. जे 18 लाभार्थी आहेत, जे घरकुल मंजूर होऊनही त्यांना जागेअभावी वंचित ठेवलं गेले, त्यांच्यासाठी जागा उपलब्ध करून देणे, कारण सालेगाव नगरीमध्ये असा भरपूर इलाका आहे ज्या ठिकाणी म्हणजे शाळा ज्या त्या ठिकाणी स्थिर आहे, परत काय आपलं मंदिर वगैरे ज्या त्या ठिकाणी स्थिर आहे, पण फक्त म्हणजे ठराविक जागा जी आहे त्याच्या व्यतिरिक्त भरपूर जागा आहे.
जिजाऊ जय शिवराय. मी प्रशांत थोरात, स्वराज्य पक्ष शेतकरी आघाडी तालुका प्रमुख लोहारा. आज मी या ठिकाणी आमचे मित्र स्वराज्याचे उपाध्यक्ष तानाजी पाटील हे गोरगरिबासाठी ज्यांना जे लाभार्थी आहेत घरकुलापासून वंचित राहिलेले आहेत, जागा असून देखील शासन या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे. जे 17-18 लाभार्थी गेली 20 वर्षापासून घरकुल आमचं आमच्या हक्काचं घरकुल मंजूर झालं देखील नसून मंजूर झालेलं आहे तरी देखील कलेक्टर साहेबांनी जागा ही ॲक्वायर करून त्या लाभार्थ्यांना ही जागा देऊन आणि जे घरकुलापासून जे वंचित आहेत लाभार्थी त्यांना घरं नाहीत, पत्र्याचे घरं आहेत. परवा आम्ही त्यांची बाईट बघितली, राहायला घरं नाहीत. ह्याला जबाबदार कोण आहे? तर या आपल्या जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांनी लवकरात लवकर ह्या जागाची पाहणी करावी. आणि जी जागा आहे की ग्रामपंचायतची गावठाण जागा 5 ते 10 एकर जागा काहीतरी शिल्लक आहे असं आम्हाला समजलं, तरी आमची कलेक्टर साहेबांना विनंती आहे की आपण ती तात्काळ जागा ही ॲक्वायर करून जे लाभार्थी वंचित आहेत त्यांना हे घरकुल मंजूर करून द्यावा. हा लढा आमच्या मित्राचा नसून हा लढा आमच्या सर्वांचा आहे आणि तानाजी पाटलासोबत मी कायमस्वरूपी सोबत राहणार आहे. हा पाटलाचा लढा नसून माझा देखील लढा आहे. मी देखील आज या टाकीवर चढून आंदोलनामध्ये सहभागी झालो आहेत. जोपर्यंत कलेक्टर साहेबांनी या जागा ॲक्वायर करत नाहीत तोपर्यंत आम्ही या आंदोलन या टाकीवरून खाली उतरणार नाही.
माझं आंदोलनाला मी शोले स्टाईलच्या निमित्ताने मी आंदोलन करत आहे. जो विषय आहे घरकुल संदर्भातला विषय, गेले 17 वर्ष झालं घरकुल लाभार्थ्याला कुठल्या योजनेचा आतापर्यंत लाभही भेटला नाही, घरकुल संदर्भातला नाही, कुठल्या सुखसुविधा व्यवस्थित भेटल्या नाहीत. आतापर्यंत जो लढा केलो मी त्याच्यात कुठलंही प्रशासन हलत नाही. प्रशासन उलटं जनतेला झुलवत ठेवतं आणि जो पण जी कुठली मागणी लढायला गेलं की चालूच आहे प्रोसिजर तुमच्या म्हणणार. या कुठल्याही क्षेत्रात कुठलंही प्रशासन कुठल्याही कामात दिरंगाई करत आहे. या संदर्भात परत मला एकदा शोले स्टाईलनं आंदोलनाचं करण्याचं भाग पडत आहे आणि ह्याला सपोर्टिंग म्हणून मला वंचित आघाडी यांनी जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. माझी मागणी काय, 18 लाभार्थ्यांना घरकुल देण्याची जिल्हाधिकाऱ्यांनी ज्या संदर्भात जी पत्रव्यवहार केला आहे, तुम्ही ग्रामपंचायतमार्फत प्रस्ताव पाठवा, आम्ही ज्या जागेचं जी काही पंचनामा होईल आणि त्या आधारे तुम्हाला घरकुलची योग्य ती जागा देण्यात येईल असं केलेलं आहे त्यांनी.
माझं नाव रवींद्र मारुती कांबळे, राहणार सालेगाव, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. मला 2005मध्ये घरकुल आलेला आहे आणि माझ्या मुलाचे लग्न होऊन त्यांना घरकुल मंजूर झालं, पण मला अजून घरकुल येणं गेलं. आणि कारण आम्ही मागासवर्गीय आहे, वाडवडिलाची जमीन नाही आपल्याला किंवा कुठलीही जमीन नाही आपल्याला, तरी आपल्याला घरकुल लवकरात लवकर द्यावं शासनाने. हा लढा आम्ही घरकुलासाठी 2005पासून चालू आहे. तरी आम्हाला आता वय तर होऊन गेलं आपलं, तरी आता जरी घरकुल नाही मिळालं, आपण आत्महत्याचा निर्णय शेवटचा राहील आपला.
माझं नाव विमल शंकर भालेराव. मी राहणार सालेगाव, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. मी येथील रहिवासी असून माझे घरकुल मंजूर होऊन खूप दिवस झाले, तरी पण मला घर नाही राहायला. घर शासनाने माझे द्यावं लागेल. शासनाकडे मागणी माझी हीच आहे. माझी अडचण दूर करावी. गावची जाग्याच्या अडचणी आहेत म्हणते, जागा आम्हाला मंजूर करून द्यावे शासनाने.